नमस्कार. मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या अंतर्गत शाळा व अंगणवाडी यांच्या भौतिक विकासाकरिता 13 प्रकारची कामं मनरेगा योजनेमधून करण्याकरिता शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यानुसार तालुक्यातील ग्रामपंचायत मालडोंगरी येथे करण्यात आलेल्या शाळेच्या भौतिक विकासाबाबत आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी Umesh Burade, MG NREGA advance या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व याबाबत आपणास काही विचारायचं असल्यास व्हिडिओला कमेंट्स करा. नक्कीच यावर आपल्याला प्रतिसाद मिळेल. चला तर मग जिल्हा परिषद शाळा ग्रामपंचायत मालडोंगरी येथे झालेल्या कामाविषयी सविस्तर जाणून घेऊया जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रल्हाद पाल, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मालडोंगरी या ठिकाणी मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. आमची जी शाळा आहे मालडोंगरीची, ती अगदी निसर्गरम्य अशा ठिकाणी आहे. टेकडीवरती शाळा आहे. त्यासाठी आम्ही बगीचा वगैरे तयार करतो, झाडं वगैरे लावतो. परंतु वॉल कंपाऊंड अपूर्ण असल्यामुळं आम्हाला झाडं लावण्यामध्ये वगैरे त्रास व्हायचा. जी गुरं आहेत, गुरं यायची आणि गुरं नासधूस करायची झाडांची. तसंच शाळेला लागूनच झुडपी जंगल आहे आणि झुडपी जंगल असल्यामुळं वन्य प्राण्यांचा सुद्धा त्रास होता. मागचीच एक घटना, या ठिकाणी शाळेच्या आवारामध्ये एक बिबट सुद्धा राहत होता. आम्ही फॉरेस्टला ती तक्रार सुद्धा केलेली होती आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. तर वॉल कंपाऊंड नसल्यामुळं आम्हाला एवढ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यासाठी म्हणून आम्ही ग्रामपंचायतसोबत गावामध्ये चर्चा केली की नेमकं काय करता येईल. तर कळलं की नरेगामधून अशा प्रकारच्या योजनांचा आपण चांगल्या रीतीनं आमच्या ज्या भौतिक सुविधा आहेत शाळेच्या त्या पूर्ण करू शकतो. मग ग्रामपंचायतमध्ये जाऊन चौकशी केली. माननीय सरपंच मॅडम वगैरे यांनी खूप सहकार्य दाखवलं आणि आमचा प्रस्ताव आम्ही तयार करून पाठवला वॉल कंपाऊंडचा. तो प्रस्ताव मंजूर होऊन आम्हाला नुकतंच वॉल कंपाऊंड बांधून मिळालं. जेव्हापासून ते वॉल कंपाऊंड बांधून मिळालं, जरी पूर्ण अवस्थेत जरी नसेल तरी परंतु बऱ्याच प्रमाणामध्ये वॉल कंपाऊंड झालेलं आहे. तर त्या वॉल कंपाऊंडमुळं जो वन्य प्राण्यांचा त्रास होता तो कमी झालेला आहे. तसंच त्या मार्गाने येणारी जे लोकांची रहदारी होती ती थांबली, त्यामुळं आमचं डिस्टर्बन्स कमी झालं. येणाऱ्या गुरं वगैरे यांचा त्रास कमी झाला आणि त्यामुळं आम्ही आता चांगल्या प्रकारे काम करू शकतो. हे एक नरेगाच्या माध्यमातून आमचं एक महत्त्वाचं काम झालं. पण थोडंसं राहिलेलं आहे, त्याचासुद्धा आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे उर्वरित वॉल कंपाऊंडचं, तो सुद्धा लवकरच होईल. आणि आमच्याकडे जवळपास 3 एकरच्या जवळपास जागा आहे आमच्या शाळेला ग्राउंड. तर त्या ठिकाणी मुलांच्या शारीरिक विकास व्हावा यासाठी आमची अशी इच्छा होती की या ठिकाणी एक सुसज्ज असं ग्राउंडसुद्धा व्हावं.
सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात ग्राउंडच्या, ह्यासाठी आम्ही तो सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी टाकलेला आहे आणि आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे की नरेगाच्या माध्यमातून हेही सुद्धा भौतिक सुविधा आमची पूर्ण करून मिळेल. आम्ही सर्व नरेगातील सर्व स्टाफचे आम्ही आभार मानतो की ते जे आम्हाला सहकार्य देत आहेत त्याबद्दल. आणि मी थांबतो. धन्यवाद.